उन्हाळ्यासाठी खास अगदी कधी भाज्या नसतील घरी त्यावेळेला झटपट बनवता येते अशी आपण मुगाची आमटी बनवणार आहोत. मूग भिजवायची गरज नाही कारण मूग असेही लवकर शिजतात. मी एक वाटी मूग घेतलेत, कुकरला दोन ते तीन शिट्ट्या करून शिजून घ्यायचे. हे पहा, या प्रकारे तीन शिट्ट्यामध्ये छान शिजतात. आता आपण तडका मारून घेऊया. कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल टाकून घेतलंय. त्यात मी चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि लसूण मिक्सरला वाटून घेतलाय. तुम्ही हवं तर लाल तिखट वापरू शकता, पण हिरव्या मिरचीची टेस्ट खूप छान येते आमटीला. हिरवी मिरची छान परतून झाल्यानंतर आपण कांदा टाकणार आहोत. आता कांदा छान पूर्ण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, या प्रकारे कांदा अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत परतलाय. त्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो प्युरी वापरू शकता, पण टोमॅटो छान लागतात कच्चे कच्चे असे भाजीमध्ये. हे पहा, या प्रकारे आता टोमॅटो आणि कांदा छान परतून झाला आहे. याच्यामध्ये आपण आता आपले रोजचे कोरडे मसाले ॲड करून घेऊ. अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची टाकली हे रंगासाठी, आणि चवीनुसार मीठ, कारण आपण लाल तिखट टाकलेलं आहे, हिरवी मिरची वापरली त्याच्यामुळे आपण लाल तिखट नाही वापरणार आहोत. काश्मीरी लाल मिरचीने रंग छान येतो. हे छान मसाले परतून झाल्यानंतर आपण जे मुगा अख्खे मूग शिजून घेतले होते ते टाकून घेऊया. हे छान परतल्यानंतर मी साधारण एक ग्लास पाणी टाकून घेतलं. याच्यामध्ये पाणी गरम टाका. आता आपले मूग शिजलेलेच आहेत, त्याच्यामुळं एक उकळी आली की लगेचच आपली आमटी तयार होते. हे पहा, मस्त असा रंग आलेला आहे आणि छान तेल पण सुटलंय. आता ही आपली आमटी तयार आहे, पण आंबट गोड करणार आहोत. एक चमचा आपण साधारण चिंचेचा कोळ टाकून घेऊ आणि तेवढाच आपण गूळ टाकून घेऊया. गूळ किंवा साखर वापरू शकता. आंबट गोड खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. एक उकळी आल्यानंतर झटपट आणि टेस्टी उन्हाळ्यासाठी खास अशी आमटी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.